नमस्कार, मी लोकेश थोरात, the unique अकॅडमीमध्ये जॉग्राफी किंवा भूगोल हा जो ऑप्शनल आहे हा इथे शिकवतो. तर आता आपल्याला माहिती आहे की राज्यसेवा दोन हजार पंचवीसची जी एक्झाम आहे तर ती आता मार्च दोन हजार सव्वीसमध्ये त्याची मुख्य परीक्षा आहे आणि ह्या मुख्य परीक्षेसाठी आपल्याला भूगोल किंवा जॉग्राफी हा एक वैकल्पिक विषय किंवा ऑप्शनल सब्जेक्ट आपल्याला निवडावा लागणार आहे. सो आता हा जो भूगोल विषय आहे तर ह्या भूगोल विषयाच्या टेस्ट सिरीजसाठी आणि मेंटरशिप प्रोग्रामसाठी unique academy एकवीस जानेवारीपासून आपण हा प्रोग्राम लॉन्च करतोय, ज्याच्यामध्ये सहा टेस्ट आपल्याला मिळतील, प्लस वन ऑन वन माझ्यासोबत टेस्ट नंतर डिस्कशन होईल. दुसरी गोष्ट, ह्या टेस्ट सिरीज सोबतच तुमच्या भूगोल हा जो ऑप्शनल सब्जेक्ट आहे तर त्याच्यामध्ये ज्या काही गोष्टी तुम्हाला करणं अपेक्षित आहे, उत्तर लिखाणामध्ये, मॅपिंगमध्ये किंवा इतर कोणतेही तुमचे सगळे जे डाऊट्स असतील तर ते डाऊट सोडवण्यासाठी आपण इथे हा प्रोग्राम लॉन्च करत आहोत. तर आपण ह्या प्रोग्राममध्ये एनरोलमेंट करण्यासाठी खाली डिस्क्रिप्शनमध्ये जो काही तुम्हाला नंबर दिलेला आहे त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करा. So thank you so much.